काही भाज्या दिसायला करायला एकदम साध्या सोप्या असतात, पण चवीला मात्र स्पेशल भाज्यांना पण मागे टाकतात. त्यातलाच भाजीचा प्रकार म्हणजे चवळी बटाट्याचा रस्सा. इतका मस्त लागतो ना चवीला, आणि करायला गेलं ना तर अगदी पटकन तयार होतो. त्यातल्या त्यात आज आपण कुकरमध्ये केला, त्यामुळे अगदी पंधरा मिनिटात तयार झाला बरं का. रेसिपी खूप सोपी आहे, चला करूया चवळी बटाट्याचा रस्सा.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत चवळी आणि बटाट्याची रस्सा भाजी. तर हे कॉम्बिनेशन इतकं मस्त लागतं ना चवीला. खरं म्हणजे ही भाजी मला काही खूप आधीपासून माहिती नव्हती. माझ्या माहेरी असं चवळी आणि बटाटा हे कॉम्बिनेशन मी कधीच बघितले नाही. एकतर चवळी एके चवळी, नाहीतर बटाटा एके बटाटा असंच मी बघितलेलं आहे. पण लग्न झाल्यानंतर इतके वेगवेगळे लोक भेटले, इतक्या वेगवेगळ्या लोकांमध्ये मी राहिलेली आहे, त्यानंतर इतकी रेसिपीची पुस्तकं वाचलेली आहेत ना की असे बरेच पदार्थ मला आता नव्याने समजलेत. नव्याने म्हणजे एक पाच सात वर्षापासून असे वेगवेगळे पदार्थ मला कळालेत, बऱ्याचदा ट्राय केलेत आणि त्यातली ही भाजी चवीला मस्त लागते. इतकं छान कॉम्बिनेशन आहे ना की चपातीसुद्धा नको, फक्त भात जरी असेल ना सोबत तरीसुद्धा मस्त लागते. तर यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूया. तर त्यासाठी इथं मी एक कप मोठी चवळी स्वच्छ धुतली आणि तिला रात्रभर भिजवून घेतलं. आणि त्यासाठी तीन मध्यम आकाराचे बटाटे असं स्वच्छ धुतले आणि त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या. आता वाटणाचं साहित्य बघूयात. एक टेबलस्पून धने, एक टीस्पून जिरे, पंधरा वीस लसणीच्या पाकळ्या, एक इंच आलं, मूठभर कोथिंबीर, पाव कप भाजलेला सुका खोबऱ्याचा किस, दोन मोठे कांदे पातळ कापून घेतले आणि एक मोठा टोमॅटो पातळ कापून घेतला. आणि चवळी जी या भाजीसाठी घेतो ना, किंवा शक्यतो कुठल्याही भाजीसाठी चवळी घेताना जी मोठी चवळी असते ना ती वापरायची, कारण ती अगदी पटकन शिजते. बारीक चवळीसुद्धा खूप छान लागते, पण तुम्हाला पटकन शिजणारी पाहिजे असेल तर मोठी चवळी घ्यायची. तर आता आपल्या टिप्स सांगून झालेल्या आहेत, याचं वाटण कसं करायचं ते बघू. तर त्यासाठी एक पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये घेऊयात जिरं आणि धने. आता मंद आचेवर धने जिरे असे हलका सुगंध येईपर्यंत भाजून घेऊ. तर हे बघा, दोन मिनटं धने जिरे भाजले, त्याला एका ताटलीमध्ये काढूयात. तर पॅनमध्ये घेऊयात चमचाभर तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. तर तेल तापलं, यामध्ये घालायचा आहे कांदा आणि कांदा चांगला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. आणि इथं हे सुकं खोबरं आहे ना, मी आधीच भाजून घेतलेलं आहे, त्यामुळं मी असंच घेते. तुम्ही जर कच्चं वापरणार असाल तर कांद्याच्या आधी कोरडंच भाजून घ्या. तर हे बघा, कांदा मस्त भाजला गेला आहे. गॅस मी बंद करते आणि कांदा दुसऱ्या एका ताटलीमध्ये काढून यालाही पूर्ण गार करून घेऊ. आता भाजून घेतलेले धने जिरे आणि खोबरं गार झालेलं आहे. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आधी आमची एक रेसिपी झाली आहे, त्यामुळं भांड्याला थोडंसं <laughs> वाटण लागलेलं आहे. यामध्ये आपण पहिल्यांदा हे कोरडे जिन्नस काढायचे आहेत. धने जिरे, सुकं खोबरं, लसूण आलं आणि कोथिंबीर. सुरुवातीला पाणी न घालता याला वाटून घेऊया. तर हे बघा, पाणी न घालता याला वाटून घेतलं. आता यामध्ये घालूयात टोमॅटो. टोमॅटो कच्चाच वापरायचा आहे आणि भाजलेला कांदा. यामध्येच थोडंसं पाणी घालूया आणि आता याची एकदम बारीक पेस्ट करून घेऊ. तर हे बघा, आपलं वाटण तयार झालंय. आता इथून पुढे फक्त पाच ते सात मिनिटात भाजी तयार होईल. त्याचं कारण म्हणजे आपण ही भाजी कुकरमध्ये करतोय, त्यामुळं फार असं ढवळत बसण्याची गरज पडत नाही. कुकर तापायला ठेवलाय, त्यामध्ये घेऊयात तीन ते चार चमचे तेल. तेल तापलंय, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडून द्यायची, सगळ्यात महत्त्वाचं, नाहीतर माझी आई खूप रागवते. ॲक्च्युली माझी आई जर मोहरी उडली नाही ना, अशी फटके द्यायची. <laughs> तर जिरं आपण वाटणात घातलं होतं म्हणून आता वाटणात जिरं नाही घात, फोडणीत जिरं घालायचं नाही. मोहरी तडतडली की घालायचं आहे हिंग आणि तयार केलेलं वाटण. त्याचबरोबर कढीपत्ता घालू. हा कढीपत्ता असा उडतो म्हणून मी त्याला जरा शेवटीच घालते. आणि आता वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. इथे मी थोडीशी कोथिंबीर पण घालतेय, म्हणजे मग कोथिंबीरीचा रंग छान हिरवागार राहतो, तिचा स्वाद भाजीमध्ये चांगला उतरतो. आता तेल सुटेपर्यंत याला परतून घेऊ. तर वाटण बघा तीन चार मिनिटातच छान परतलं गेलंय, तेल सुटलंय. तर यामध्ये घालूयात पावडर मसाले, हळद, मिरची पावडर, गरम मसाला पावडर किंवा तुम्ही साठवणीचा मसाला वापरू शकता. मालवणी मसाला किंवा आगरी मसाला असेल तरी पण खूप मस्त लागते बरं का त्या मसाल्यात ही भाजी. धनेपूड पण घातली. परत मी थोडीशी कोथिंबीर घालतेय, गॅस मी कमी करतेय. यामध्ये घालूयात थोडंसं पाणी. पाणी घालूयात आणि याला दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊ. मी प्रत्येक भाजी करताना सांगते, पावडर मसाले घातले की थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाले करपले जात नाहीत, चांगले परतले जातात, त्यामुळं भाजीला चव, रंग चांगला येतो आणि तेलसुद्धा छान सुटतं. आता गॅस आपण थोडासा वाढवू आणि दोन मिनटं परतून घेऊ. आता बघा किती मस्त तेल सुटलेलं आहे, भाजी ह्या ग्रेव्हीला रंग काय भारी आलाय. आता यामध्ये घालूयात बटाटा आणि चवळी. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं. तर याला मी मसाला चांगलं परतून घेतलं आहे, काय मस्त दिसतंय ना. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, चुकूनही गार पाणी घालायचं नाही. तुम्हाला जशी भाजी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे गरम पाणी घालू शकता. याला मिक्स करूया. तर मला वाटते एवढी ग्रेव्ही पुरेशी आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची अख्खी हिरवी मिरची, जी मी मध्ये चीर देऊन घेतली. याचा जो फ्लेवर आहे ना वरून टाकलेला खूप मस्त येतो, करून बघा. आणि त्यानंतर घालायचे टोमॅटोच्या फोडी. असे मोठे मोठेच टोमॅटो कापायचे. असा या टोमॅटोचा ना खूप आंबटपणा भाजीत उतरत नाही, पण ते टोमॅटो आहेत ना असे भातासोबत जेव्हा आपण एक घास खातो ना थोडेसे चुरून घ्यायचे, बघा काय मस्त लागतात. तर याला मिक्स करायचे.
आणि एक उकळी आणायची. तर हे बघा, भाजीला उकळी आली आहे, रंग काय मस्त आलेला आहे ना. कधी कधी ना मला असा भाजीचा रंग बघितला की खूप आनंद होतो, म्हणजे नाही माहिती का, कारण असं छान दिसतात ना काही काही भाज्या. हे बघा, इतपत पातळ मी ठेवलेलं आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं ठेवा. आता याला चांगली उकळी आली की कुकरचं झाकण लावायचं आणि एकच शिट्टी घ्यायची. चवळी आपण भिजवलेली आहे त्यामुळे एका शिट्टीत शिजते, शिवाय परतून घेतली आहे चांगली. बटाटासुद्धा मोठ्या मोठ्या फोडी केल्या त्यामुळे चवळीबरोबर एक समान शिजतो, गाळ होत नाही. गॅस मध्यम ठेवूयात आणि याची एक शिट्टी करू. तर कुकरची एक शिट्टी झालेली आहे, वाफ जिरली आहे, चेक. तर हे बघा, आपली ही मस्त चवळी आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि रंग बघा काय भारी आला आहे ना. चवळीसुद्धा छान शिजली आहे, एकदा तरीही चेक करूयात आपण. चवळी पण अगदी मस्त शिजली आहे, मऊसूद झालेली आहे. बटाटा तर शिजलेला असणारच, कारण तो असाही कुकरमध्ये पटकन शिजतो. आता यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याला मिक्स करायचं आहे. मस्त चमचमीत अशी चवळी बटाट्याची भाजी तयार झाली. आणि तुम्ही बघितलं, हे जर तुम्हाला सकाळी डब्याला जर करायचं असेल ना तर रात्रीच्या वेळी वाटण करून ठेवा आणि चवळी भिजू घालतो ना त्यावेळेसच वाटण करून ठेवा आणि सकाळी कुकरमध्ये ते वाटण परतून हे फोडणीला घाला. अगदी पाच मिनिटामध्ये आपण याला वेळ द्यायचा आणि उरलेले जे काही कुकरच्या शिट्ट्या होतात त्याचा तो काम करतोय, गार होतोय, तोपर्यंत बाकीचा स्वयंपाक करून घ्यायचा. तर किती मस्त भाजी दिसतीये बघा. कुणी पाहुणे जरी येणार असतील ना तरीसुद्धा ही भाजी करायला अगदी उत्तम पर्याय आहे, कारण छान अशी ग्रेव्हीची भाजी शक्यतो आपण पाहुण्यांना देतो. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.